कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा,
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
शौक नहीं मजबूरी है, जरूरी है। शौक नहीं मजबूरी है, जरूरी है। कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
गेल्या तीन दिवसामध्ये ऑर्डनन्स फॅक्टरी ऑर्गनायझेशनच्या सर्व तिन्ही फेडरेशनने जो संयुक्त असा लढा सुरू केलेला आहे त्याचा आजचा हा अखेरचा दिवस आहे आणि या लढ्यामध्ये हा लढा शंभर टक्के संप करून सर्व कामगारांनी यशस्वी केलेला आहे. याच्यामध्ये प्रमुख मागण्या ज्या आहेत, या देशाच्या संरक्षण क्षेत्रामध्ये जे खाजगीकरणाचं धोरण या केंद्र सरकारने अवलंबलेलं आहे त्याला विरोध करणं हा मूलभूत यामागचा उद्देश आहे. त्यासोबतच या संरक्षण क्षेत्रामध्ये आणि पर्यायाने केंद्र सरकारमध्ये जे नियुक्त झालेले एक एक दोन हजार चार नंतरचे जे कर्मचारी आहेत त्यांना जी न्यू पेन्शन स्कीम चालू केलेली आहे ती रद्द करून पूर्वीची जुनी पेन्शन स्कीम चालू करावी ही आमची एक प्रमुख मागणी आहे. आणि या देशाच्या संरक्षणसाठी निगडीत असलेले या देशातल्या ज्या एक्केचाळीस ऑर्डनन्स फॅक्टरीज देशामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी कार्यरत आहेत त्यांचं उत्पादन हे आज खाजगी क्षेत्राला देण्याचा जो कट चालू झालेला आहे आणि पर्यायाने या देशाची ज्या संरक्षणाशी, देशाच्या सव्वाशे करोड जनतेशी हे केंद्र सरकार जे जीवघेणा खेळ सुरू केलेला आहे त्याला विरोध करण्यासाठी म्हणून हा लढा या तिन्ही फेडरेशननी आपापल्या वेगवेगळ्या असोसिएशन संलग्न युनियनच्या माध्यमातून देश पातळीवर सुरू केलेला आहे. आणि तिन्ही फेडरेशनने National Defence Employees Union INTUC, I N D W All India Defence Employees Union A I D F आणि भारतीय मजदूर संघ या तिन्ही देशाच्या मध्यवर्ती कामगार संघटनांनी, फेडरेशननी या संपाचा हा पर पर्याय हा सर्व कामगारांसमोर मांडला होता आणि त्याला सर्व कामगारांनी एक दिलाने सहभाग होऊन हा संप देशामध्ये यशस्वी करून दाखवलेला आहे आणि केंद्र सरकारने जी धोरणं कामगार हिताच्या विरुद्ध सुरू केलेली आहेत त्याला एक चपराक आजच्या या दिवशी सणसणीत दिलेली आहे. तर अशा वेळेस हा कामगारांचा प्रश्न जर पुन्हा जर या आंदोलनानंतर सुद्धा जर सुटला नाही तर या तिन्ही फेडरेशनने पुन्हा आणखी जोराचा संघर्ष करण्याची पूर्ण तयारी चालू ठेवलेली आहे.
गेल्या तीन दिवसापासून पाचशे बारा आर्मी बेस वर्कशॉप येथील मान्यताप्राप्त संघटनांचे सभासद काही प्रमुख मागण्या घेऊन संपावर आहेत. गेल्या तीन दिवसामध्ये संघटनेचा संप शंभर टक्के यशस्वी झालेला आहे. आमच्या मागण्यांची दखल सरकारनं अजूनही घेतलेली नाही. या संपामध्ये कामगारांची कुठलीही आर्थिक मागणी नव्हती, बढतीची मागणी नव्हती. काय मागणी होती तर प्रस्थापित सरकारनं यांच्या नोकऱ्या समाप्त करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे त्याला विरोध करण्यासाठी तीन दिवसाचा संप आम्ही केलेला आहे. आणि याच्यानंही सरकारनं पुनर्विचार केला नाही तर एक बेमुदत संपाची हाक आम्हाला द्यावी लागेल. त्याशिवाय आमच्यापुढे दुसरा पर्याय शिल्लक राहिलेला नाही. सगळे उद्योग खाजगी क्षेत्राच्या घशात घालायचं जे षडयंत्र प्रस्थापित सरकारनं रचलेलं आहे त्याला आज सेवेमध्ये असणारे कर्मचारी मोठ्या पोटतिडकीनं विरोध करतायत. ज्या ज्या वेळेला युद्ध काळामध्ये लष्कराला साधन सामग्रीची गरज लागली, मुलकी कर्मचाऱ्यांनी रात्र आणि दिवसाचा विचार न करता, कुटुंबाचा विचार न करता अहोरात्र कारखान्यामध्ये काम करून लष्कराची गरज भागवण्याचं काम केलेलं आहे. म्हणजे युद्ध काळामध्ये लष्करी सेवा ज्या आहेत त्यांना पुरवठा करण्याचं काम मुलकी कर्मचारी जे लष्कराबरोबर काम करतात त्यांनी सुद्धा केलेलं आहे. याची याचा विसर सरकारला पडलेला आहे, याचं आम्हाला मोठं नवल वाटतं. परंतु सरकारनं फक्त सरकारच चालवावं, उद्योगधंदे चालवू नये, महामंडळ चालवू नये, ही जी भूमिका घेतलेली आहे या प्रचलित शासनानं, ही सबंध यंत्रणा कोलमडीत काढणारी आहे. मी राजकीय विषयामध्ये जाऊ इच्छित नाही, परंतु राजकीय निर्णय आहे त्यामुळे त्याला विरोध करणं गरजेचं आहे. कारण हा कुठल्या लष्करी अधिकाऱ्यानं घेतलेला निर्णय नाही.
शासनाच्या अधीन ज्या कमिट्या नेमल्या जातात, समित्या नेमल्या जातात, त्याच्या शिफारसी मान्य करायचं का नाही हे शासनात बसलेले जे राजकीय मंडळी आहेत ते घेतात आणि त्याला त्यांनी याला मान्यता दिलेली आहे. आज इथं दोन हजार कर्मचारी आहेत सिव्हिलियन आणि त्यांच्या जोडीला युनिफॉर्म मध्ये असलेलेही कर्मचारी आहेत. म्हणजे सबंध कोर ज्याच्यामध्ये एक लाख वीस हजार युनिफॉर्म मधली मंडळी आहेत आणि जवळजवळ अठरा हजार सिव्हिलियन कर्मचारी काम करतायत, त्या सगळ्यांच्या नोकऱ्या वाऱ्यावरती सोडून दिल्यासारखा प्रकार आहे. तेव्हा आपण हा संप यशस्वी केलात याबद्दल सर्वांचे आभार. तसेच मीडियाचे सुद्धा आम्ही आभारी आहोत की त्यांनी आमच्या या संपाची दखल घेऊन योग्य ती माहिती सामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. धन्यवाद.
कामगार एकजुटीचा. I want to union. I want to union. A I D F, A I D F. Nana पीछे आगे बढ़ो.
कामगार एकजुटीचा. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है.
संरक्षण क्षेत्रामधील प्रमुख संघटनांनी तेवीस, चोवीस आणि पंचवीस तारखेला पुकारलेला देशव्यापी संप हा संप पूर्ण देशामध्ये यशस्वी झाला असून कामगार चळवळीने एक इतिहास घडवलेला आहे. एकंदरीत हा संप दोन प्रमुख मागण्यांना घेऊन, म्हणजे आपलं संरक्षण क्षेत्राचं अस्तित्व आणि रिटायर झाल्यानंतर न्यू पेन्शन स्कीम हटाव, ओल्ड पेन्शन स्कीम पुन्हा पुन्हा ले आओ, या दोन मागण्यांसाठी हा संप होता. कामगार, कर्मचारी, स्टाफ, असोसिएशन या सर्वांनी एक मतानी एक दिलानी या तीन दिवसाचा संप यशस्वी केलेला आहे. अम्युनिशन फॅक्टरीमध्ये जेवढे संघटना आहेत या सर्व संघटना व असोसिएशन एकत्र येऊन हा निरोप दिलेला आहे भारत सरकारला की कामगार कामगार आणि कर्मचारी हे आपल्या नीतीच्या विरोधात आहे. ही नीती कामगारांच्या भवितव्यासाठी, कामगारांच्या भल्यासाठी नसून हे फक्त काही ठराविक जे उद्योगपती आहेत त्यांना खुश करण्यासाठी ही नीती आहे. नुकतेच आपले प्रधानमंत्री एल एन टीने बनवलेल्या टँकवर बसून पूर्ण देशला त्या टँकचं प्रदर्शन केलं. पण गेले पन्नास साठ वर्षापासून ऑर्डनन्स फॅक्टरी टँकची निर्मिती करत आहे, पण कधीही प्रधानमंत्रीला पाच मिनिटाची वेळ मिळाली नाही की एक्केचाळीस पैकी एखादा ऑर्डनन्स फॅक्टरी किंवा एखादा मिलिटरी डेपो यांना व्हिजिट देऊन यांना व्हिजिट देऊन तिथलं कामकाज आणि तिथं कार्यपद्धती जाणून घ्यायचं. हे एक कामगारांचं, संरक्षण क्षेत्रामधील कामगारांची एक शोकांतिका आहे.
की आपले आपले प्रधानमंत्री सरकारी मालमत्ताला डावलून प्रायव्हेट व खाजगी कंपन्यांना आज पूर्ण प्रोत्साहन देत आहेत. मी आपल्या All India Defence Employees Federation, भारतीय मजदूर संघ व I N T U C यांच्याबरोबर इतर संघटना व असोसिएशननी हा संप यशस्वी करण्यासाठी जे सिंहाचा वाटा त्यांनी घेतलेला आहे व खूप परिश्रम घेतलेला आहे, त्यासाठी त्या सर्वांना सर्वांचं मी अभिनंदन व्यक्त करतो. आणि भविष्यामध्ये सरकारने आपली कामगार विरोधी जर बदलली नाही, नवीन येणारे सरकार जे लोकसभा इलेक्शन नंतर नवीन येणारे सरकार जर कामगारांच्या प्रती जर अशाच कामगार विरोधी भूमिका जर त्यांनी सादर केला तर आम्हाला हा जो संप आहे हा संप फक्त तीन आणि चार दिवसाचा नसून बेमुदत संपावर जाण्या जाण्याची आम्हाला पाळी येईल. आणि ते आम्ही निश्चित केलंय की जर तशी वेळ आली तर आम्ही बेमुदत संपावर जाऊ. धन्यवाद.